राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौघन. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण परत एकदा आलेलो आहे डाळिंब प्लॉटवरती. डाळिंब प्लॉट येण्याचे कारण म्हणजे आपण माझ्या मागे बघू शकता, डाळिंबाची साईज किती सुंदररित्या झालेली आहे. या प्लॉटला जे डिसेंबरमध्ये अवकाळी पाऊस झाला तोच पाणी शेवटचा आहे. कारण की हे सांगण्यामागचं कारण म्हणजे कारण की आपल्याला जे रेस्टिंगमध्ये कामं करायचे होते ते कामं न झाल्यामुळे प्लॉट डायरेक्ट धरला गेला. डायरेक्ट धरल्या गेल्यामुळे आपल्याला भरपूर समस्यांना सामोरे जावं लागलं. त्या म्हणजे आपला पहिला फ्लॅश, जो सुरुवातीचा फ्लॅश असतो, जी साईज येण्यास आपल्याला उत्तम मदत होते, तो पूर्णपणे फ्लॅश ड्रॉप झाला होता. त्याचा मी व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट केला होता. त्यानंतर आपल्याला या प्लॉटवरती नेमॅटोडची समस्या भरपूर प्रमाणात आली. परंतु नेमॅटोडवरती काम करत असताना युवराज राजपूत यांनी अतिशय सुंदररित्या प्लॉट सेटिंग करून दाखवलेला आहे. आपण जर का प्रत्येक झाडाची साईज बघितली किंवा फळ संख्या बघितली सेटिंग, तर आपल्याला 1 कॅरेट माल सहजपणे आपण ह्या झाडावरतून काढू शकतो. झाडाची वयमान बघता आपण झाडाला व्यवस्थितरित्या स्टोरेज केल्यामुळे आपण कोणत्या काडीचं फळ बघू शकता, शेंड्याच्या काडीचं फळसुद्धा आपल्याला उत्तमरित्या साईज भेटलेली आहे. साईज सांगण्यामागचं कारण म्हणजे प्लॉटला फक्त जेमतेम 3 महिने झालेले आहे. हा जो फ्लॅश आपण बघताय हा 3 महिन्यानंतर म्हणजे तिसरा फ्लॅश आहे. 2 फ्लॅश लगातार ड्रॉप झाले. पहिला फ्लॅश जो सुरुवातीला मधमाशी न आल्यामुळे आणि दुसरा फ्लॅश नेमॅटोड जास्त असल्यामुळे, हे 2 फ्लॅश ड्रॉप झाल्यामुळे तिसऱ्या फ्लॅशला ही समस्या होती, प्लॉट धराव की अथवा सोडा. परंतु युवराज भाऊंनी प्लॉटवरती सतत काम करत असताना हा भगवा याचे उत्तमरित्या काम करून झाडामध्ये स्टोरेज व तसेच शेणखताचा अतिवापर आणि आता सध्या PSB आणि KMB साईजसाठी त्यामध्ये कॉटन केक म्हणजेच ढेप, सरकी ढेपचा वापर करून तसेच पूर्ण स्लरी त्यामध्ये गूळ, ताक हे पूर्ण एका बॅरलमध्ये 200 लिटरच्या बॅरलमध्ये तयार करून ती स्लरी सध्या सोडणार आहे. यामुळे स्लरीमुळे होते काय की आपण जी फळ बघू शकता या फळामध्ये कलर येण्यास मदत होते, तसेच साईज वाढण्यास KMB म्हणजे पोटॅश बॅक्टेरिया मदत करत असतात व तसेच ड्रीपने मायक्रोरायझा आणि ह्युमिक ॲसिड दोन्ही सोबत देत असताना आपल्याला प्लॉटमध्ये जे आपले अवेलेबल फॉर्ममधले NPK असतात ते पूर्णपणे झाडाला अपटेक होण्यास मदत होते. यामुळे होते काय, आपल्या जमिनीत जेवढे अन्नद्रव्य पडालेले किंवा जे मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी आपल्याला येणार असते ती पूर्णपणे भरून निघते. त्यामुळे आपल्या प्लॉटला, डाळिंब प्लॉटला नक्की आपण मायक्रोरायझा आणि ह्युमिक ॲसिड या दोन्ही घटकांचा वापर करावा. तसेच सनबर्निंगच्या प्रॉब्लेमपासून वाचण्यासाठी क्रॉप कव्हरचा सुद्धा आपण नक्की आपल्या प्लॉटमध्ये वापर करावा. इथे सध्या क्रॉप कव्हर वापर न केल्यामुळे थोडाफार प्रमाणात आपल्याला सनबर्निंगचा प्रॉब्लेम दिसून येतो आहे. परंतु पाणी जास्त सोडल्यामुळे आपण साईज आणि फळाची क्वालिटी व तसेच झाडाचा जो डेरेदारपणा आहे तो बघू शकता. उत्तमरित्या प्लॉट हा सुपर भगवा हा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी नक्कीच आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद, आभारी.